चला आज आपण करणार आहोत तांदळाचे आंबा फ्लेवर मोदक. यासाठी इथे आपण खोबरं किसलेलं एक वाटी, अर्धा वाटी गूळ आणि आंब्याचा आपण पल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मनुकेही आपण बारीक करून घेतलेले आहेत. हा पल्प सगळा मी एका ताटामध्ये बाजूला करून घेत आहे कोळीपासून. आंब्याचा हा पल्प आता आपला काढून झालेला आहे. आता ह्याच्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मोदकासाठी. एका कढईमध्ये आता आपण एक चमचा 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे सगळं आपलं सारण आहे खोबऱ्याचं, ते सगळं आपण सुकं करून घ्यायचं आहे. त्याचं सगळं पाणी आटून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटातच आपलं सारण सुकं होईल. एकसारखं हलवत राहायचं आहे, खाली लागू नये म्हणून. आंबा फ्लेवर तांदळाचे मोदक खूप छान लागतात चवीला, नक्की करा या उन्हाळ्यात. आता हे सारण आपलं सगळं कोरडं झालेलं आहे. आता आपण हे तांदळाचं पीठ आहे ते 2 वाटी मी घेतलं आहे. त्याच वाटीच्या मापाप्रमाणे मी एका पातेल्यामध्ये 2 हे वाटी पाणी ओतून घेणार आहे. 2 वाटी पाणी आपण आता हे गरम करून घेऊया चांगलं गॅसवर. आता याच्यामध्ये चिमूटभर आपण मीठ आणि 1 चमचा तूप घातले. पाण्याला उकळी आली की आपण हे करणार आहे. छोटी वाटी मी पल्प बाजूला काढून ठेवला होता, तोही पल्प मी याच्यात मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे त्याचीही टेस्ट आपल्याला पिठामध्ये उतरते मँगोची. खूप उन्हाळा सीझन आहे, आंबे भरपूर आलेले आहेत, त्यामुळं अशा वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस बनवून खा. तर आपलं पीठ पाण्याला उकळलेलं आहे, त्याच्यातच हे सगळं पीठ मी एका पातेल्यात काढून घेते आहे आणि चमच्यानं एकसारखं हलवायचं, म्हणजे गाठ्याही व्यवस्थित फूट होत नाहीत. त्यामुळं मी खाली पातेलं उतरवून हे सगळं पीठ मिक्स करून घेणार आहे एका चमच्याच्या साहाय्याने. आता हे पीठ आपण मिक्स करूया. पीठ मिक्स करत पीठ मिक्स झाल्यावर आपण पुन्हा याला 1-2 मिनटं याची वाफ आणून घ्यायची आहे गॅसवर. आता याला आपण झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनिटांनी आपण पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. पीठ गरम गरम असल्यावरच आपण हे याचं सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये हे सगळं पीठ मी ओतून घेते, सगळं काढून घेते. त्यात थोडंसं तूप लावून आपण सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. गरम गरम असल्यावरच छान एकसारखं मिळून येतं पीठ. पिठात कुठेही गुठळ्या होत नाहीत. आणि एक कॅरीबॅग घेणार आहे, त्या कॅरीबॅगमध्ये आपण हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं एकजीव करून घ्यायचं आहे.
मरदून घ्यायचं आहे पीठ आपण. आता एका कॅरीबॅगमध्ये आपण पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं चेचून घेते पीठ, म्हणजे कुठंही गाठी होत नाहीत आणि मोदकही वळायला छान येतात. पहा, आपलं पीठ हे एकदम एकजीव एकसारखं झालेलं आहे. आता याची एक गोळी मी घेतलेली आहे. एका वाटीत आपण ही पिठाची गोळी याची वाटी बनवायची आहे. गोल वाटी बनवून झाल्यावर आपण याच्यामध्ये जे मोदकाचं आंबा फ्लेवर सारण बनवलेलं आहे ते सारण याच्यामध्ये मी भरून घेणार आहे. आता आपण हे सारण भरूया. साचा, मोदकाच्या साच्यामध्ये पण हे मोदक बनले जातात, हातानेही होतात. पहा, अशा प्रकारे मी माझं हे मोदक तांदळाचे आंब्या फ्लेवर मोदक बनवलेला आहे. आज चतुर्थी आहे, त्यामुळं तांदळाच्या मोदकांचा बेत घेतलेला आहे बनवायला. अशा प्रकारे हे सगळे मोदक मी बनवून घेणार आहेत. सगळ्या प्रकारे हे असे मोदक मी केलेले आहेत. एकदा पुन्हा एक चाळण घेतलेली आहे, त्या चाळणीला मी तेल लावलेलं आहे आणि सगळे मोदक पुन्हा एक 2-3 मिनटं मी ह्याला वाफ आणणार आहे. सगळे आपण हे चाळणीत ठेवलेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि मोदक वाफवून घ्यायचे आहेत 2-3 मिनटं. झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनटांनी पहा आपले मोदक उकडून झालेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तयार आहेत आपले हे मोदक. पहा, मस्त ह्याच्यावर आपण तूप टाकून मस्त सर्व केलेलं आहे. माझी ही डिश कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.